मी संतोष धोंडेबा वांगडे, पुनर्वसित गावचा रहिवासी असून गेली चाळीस वर्ष झालं आम्ही या गावामध्ये वास्तव्य करतोय. आमचं पुनर्वसन जावली तालुक्यातून झालेलं आहे. आज अखेर या गावामध्ये ज्या एकवीस नागरिक सुविधा आहेत त्या अपूर्ण तत्वाच्या आहेत आणि आता अलीकडच्या काळामध्ये आम्ही पाहतोय भारतीय जनता पार्टी ही केंद्रामध्ये सत्ता आहे, महाराज्यामध्ये सत्ता आहे आणि ह्या माध्यमातून मधल्या काळामध्ये त्या लोकांच्या संपर्कात आल्यावर काही कामांचं आम्हाला आश्वासन दिली, काही कामं कागदोपत्री कागदोपत्री मंजुरी त्याला आलेली आहे आणि ह्या कारणास्तव आम्ही सर्व ग्रामस्थ पुनर्वसित त्यांच्या पाठीशी उभा आहोत. आम्हाला जिल्हा परिषद गटातून सौ स्वाती शैलेश चव्हाण अधिकृत उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीच्या आणि गणातून दत्तात्रय शेलार या अशी दोन उमेदवार भारतीय जनता पार्टी पक्षाने या ठिकाणाहून उभे केलेले आहेत. तर त्यांच्याकडून ती कामं, त्यांच्याकडेही काही आमच्या अपेक्षा आहेत, त्या त्यालाही त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि ह्या कारणानं आणि पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजना किंवा वयोश्री योजना, घरकुल योजना आहे, अशा अनेक प्रकारच्या योजना आहेत. किंवा आज कामगार जो निधी आहे, कामगार निधी सुद्धा आज आपल्याला मिळतो, कामगारांना सुद्धा भांड्यांची सवलती मिळत आहे. तर अशा अनेक कामं आहेत, अनेक योजना आहेत, बालकांना सुद्धा अनेक योजना आहेत, वया वयोवृद्धांना सुद्धा अनेक योजना आहेत आणि ह्या योजना चालू राहाव्या, लाडकी बहीण योजना चालू राहावी. शेतकऱ्याचं वीज बिल माफ झालेलं आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना पी एम किसान योजना आहे, राज्य मुख्यमंत्र्यांची सुद्धा पी एम किसान किसान योजना आहे. तर हा सर्व निधी आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच मिळत आहे. म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं, पार्टीच्या पाठीमागं ठामपणे उभे आहोत.
मा- माझं गाव पिंपरी, शहापूर पिंपरी. अं, माझं नाव शांताबाई मारुती वांगडे. मतदान आम्ही करणार आ- दत्ता शेलार हे का, कारण आमचं ते घरातल्या गतच आहे आणि आम्ही त्यांच्याच मागे आहे, दादा आणि दत्ता शेलार. आम्ही जे आता एवढी जे हराकलोय किती उभ्या त्याला तिकीट मिळाल्यापासून ते आमचं आता कतरी काहीतरी कल्याण होईल, कारण आम्ही इथं आलेल्याला आता चाळीस वर्ष पन्नास झाली. आमचं गाव बघा, गाव हे काही मशानभूमी हे कळना झाल्या माणसांना. बाकीच्या गावांची काय कामं झाली तर आमची चाळीस वर्ष आम्ही एका माणसांच्या मागं पळून, ह्या माणसाच्या त्या माणसाच्या पळून पळून आम्हाला कंटाळा आला. तरी आमच्या गावात काय सुधारणा नाही. तर आमच्या गाव आपला चांगला व्हावा एवढंच आमची अपेक्षा आहे. की आमची कामं तुम्ही दोघा मिळून सगळे आमच्यावर लक्ष ठेवावं, आम्ही तुमच्यावर ठेवणार. स्वाती चव्हाण आणि दत्ता शेलार ह्यांनाच आम्ही मतदान देणार आणि ह्यांना चांगले बहुमतांना निवडून आणणार.
माझे नाव संजय निवृत्ती गोडसे. मी शहापूर या गावचा रहिवासी असून आज होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निव निवडणुकीसंदर्भात अ, भारतीय जनता पार्टी अ, कोपर्डे हवेली गट या गटामधून अ, भारतीय जनता पार्टीचे अ, स- अ, सद सदस्य म्हणून उभं राहिलेले अ, स्वाती शैलेश चव्हाण या जिल्हा परिषदेसाठी उमेदवार आहेत. तसेच अ, पंचायत समिती गणातून दत्तात्रय तात्या शेलार हे अ, इथून उभे आहेत. तरी शहापूर गावचा आमच्या भाजपच्या वतीनं भरपूर असं विकास कामं झालेली आहेत. आत्ता तुर्तच एक आठवड्यापूर्वी प- आचारसंहिता लागायच्या अगोदरच दोन तीन रस्त्यांची कामं झालेली आहेत आणि दोन रस्त्यांची कामं आत्ता अ, मंजूर झालेली आहेत. ते आता येत्या एक महिन्याभरात ती कामं होणार आहेत आणि पुलांची दोन कामं होणार आहेत. तरी अ, शहापूर गावच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो की शैले अ, स्वाती शै शैलेश चव्हाण व दत्तात्रय तात्या शेलार यांना अ, सर्व गावातील ग्रामस्थ मंडळींनी, मतदारांनी निवडून द्यावं ही मी.
नमस्कार, मी शहापूर गावचा रहिवासी तानाजी रंगराव जाधव. अ, आज जी निवडणूक लागल्या भाजपची, त्याच्यामध्ये भाजपने जी विकास कामं केली शहापूरमध्ये, ते आजच्या पंचवीस वर्षाच्या कालखंडात एवढी कामं कधीच झाली नाहीत. आणि त्या अनुषंगानं आम्ही आम्ही म्हणण्यापेक्षा संपूर्ण गाव शहापूर भाजपच्या प- परिपूर्ण पाठीशी राहील. त्यासाठी आम्ही दत्तात्रय शेलार पंचायत समिती अ, उमेदवार आहेत आणि जे साठी स्वातीताई शैलेश चव्हाण या पण उभ्या आहेत. तर त्यांना आमचा संपूर्ण गावचा पाठिंबा त्यांना बीजेपीसाठी निवडणुकीसाठी राहील.
सदाशिव निवृत्ती तोडकर, सुर्ली गावचा रहिवासी. भाजपला मत द्यायचं कारण काय? भाजपनं लाडक्या बहिणीची योजना, महिन्याला दीड हजार रुपये. मी एक शेतकरी आहे, मला मा- वार्षिक लाईट बिल दहा हजार रुपये येत होतं, ती सुद्धा शेतीचं बिल माफ झालंय. राशन महिन्याला मोफत मिळतंय. आज अ, भाजप हे तो सब कुछ आहे आणि खरोखरच आज देशात भाजपशिवाय पर्याय नाही आणि भाजपवर आम्ही मनापासून प्रेम करतो. आणि आमच्या अ, पंचायत समिती गणा वाघेरी गणातले उमेदवार अनिता सतीश वेताळ ह्या बहुमत निवडून येणार आहेत. मी आजच ही सांगतो, ही गुलाल ह्यो आमच्या कोपर्डे गणात ह्यो भाजपचाच आहे, ही मी ग्वाही देऊन सांगतो. आणि आजचा ह्यो शब्द आहे तो तुम्ही न नऊ तारखेला सांगा मला.
माझे नाव विक्रम माने. मी या सुर्ली गावचा ग्रामस्थ आहे. अ, आमच्या गावामध्ये मी भाजपलाच मतदान करणार आहे. जिल्हा परिषद गटासाठी आमच्या स्वाती शैलेश चव्हाण व अ, जिल्हा परिषद गटासाठी लढणार आहे व पंचायत समिती ग गण एकशे तेरा वाघेरी या गणातून अनिता सतीश वेताळ या लढणार आहे. आणि यांना आम्ही अ, भाजपलाच मी मत मतदान करणार आहे की भाजपने बऱ्याच प्रकारचे विकास कामं केले, शेतकऱ्यांचे लाईट बिल माफ केलेले आहे, लाडकी बहीण योजना वगैरे अशा प्रकारच्या योजना अ, चालू केल्यामुळे मी भाजपलाच मतदान करणार आहे. व आमच्या गावातील सुर्ली गावातील अ, मनोजदादांनी मनोजदादा घोरपडे पाणदार आमदार यांनी सर्व प्रकारचे विकास कामं केलेले आहे, त्याच्यामुळे मी भाजपलाच मतदान करणार आहे. देशात आणि राज्यात भाजपच आहे आणि साताऱ्यात सुद्धा भाजपच आहे. यावेळी अ, जिल्हा परिषद अ, गटाचा आणि पंचायत समिती गणाचा अ, भाजपचे उमेदवार होतील, ह्यासाठी आम्ही भाजपलाच मतदान करणार आहे.
माझे नाव राजाराम तात्याभाऊ वांगडे, मी पिंपरी गावचा रहिवासी आहे. तरी या इलेक्शनला भाजपचे अ, स्वाती चव्हाण आणि दत्तात्रय शेलार हे दोन उमेदवार आहेत, तर त्यांना आम्ही संपूर्ण गावाच्या वतीनं मतदान करणार आहे. आणि आमची काय गावची कामं शिल्लक आहेत, रस्त्याची किंवा गटर किंवा पाण्याची टाकी, हे ते आम्हाला आमदाराच्या निधीतून करून देणार आहेत. तरी आम्ही त्यांना शंभर टक्के मतदान करणार आहे.
मी सनी थोरात, मी नडशी या गावचा रहिवासी असून अ, भाजपच्या माध्य माध्यमातून कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून कराड उत्तरसाठी साडेआठशे ते नऊशे कोटीचा निधी दादांनी अ, मिळवून दिलेला आहे. त्याचबरोबर अ, नडशी या गावामध्येही चाळीस ते पन्नास लाख रुपये निधी असेल, मग तो आमदार स्थानिक निधी असेल किंवा भूकंप असेल, अ, पाणंद रस्ते असतील आणि अ, आता कोपर्डे हवेली गटातून स्वाती शैलेश चव्हाण तसेच कोपर्डे हवेली गणातून अ, दत्तात्रय तात्या शेलार हे दोन उमेदवार उभे आहेत. मी पण त्यांना मत देणार आहे, तुम्ही पण त्यांना मत द्या.
जगन्नाथ मारुती पडळकर, राहणार कोपर्डे हवेली. जे गोरे साहेबाखंड मला पंधरा लाख रुपये बाळूमामाच्या मंदिरास मिळालं आणि आमदार साहेबांच्याकडं बावीस लाख मिळाले. शैलेश काकाच्या नेतृत्वातनं शैलू काकांनी या बाळूमामाच्या मंदिराशी हे प्रयत्न केलं आणि ही एवढं बाळूमामाच्या मंदिराला त्यांनी मदत केली.
तुमचं मतदान कोणाला असणार?
मतदान आमचं शैलू काकाला. जिल्हा परिषद गटात स्वाती शैलेश चव्हाण यांना आमचं मतदान होणार आहे आणि आहे.
माझे गाव कोपर्डे हवेली. मी कोपर्ड्यात सभासद आणि मनोजदादांनी जी कामं केली आतापर्यंत ते या पंधरा वर्षापूर्वी काही कधीच झाली नाही एवढं काम एका वर्षात केलं मनोजदादांनी. आणि अं, ह्याने आपल्या शैलेशच्या मा आमच्या गावच्या शैलेशच्या माध्यमातून भरपूर कामे होते आणि भाजप हे पक्ष चांगला आहे आणि आम्ही त्यांचंच काम करणार आहे. आणि कराड मसूर रस्ता पंधरा वर्ष झाले रखडलाय, तो मार्गी लावला त्यांनी. अशी कुठलीही एक गोष्ट आमच्यासारखा कार्यकर्ता साधा जरी गेला त्यांच्याकडं तरी ती कधी माघार पाठवत नाहीत, सांगतेत की बाबा असं असं करा, तसं तसं करा, सल्ला भरपूर चांगला देतात. आणि जयकुमार गोरे साहेब असल्यामुळे आम्हाला तरी कुठलीच भीती नाही, कुठला पाठिंबा भरपूर पाठिंबा त्यांचा मिळतो. कुठल्याही कामाला गेलो तरी माघार फिरवत नाहीत, सहकार्य भरपूर त्यांचं असतंय आमच्या कराड उत्तर. हा.